अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला नामात विलीन कसे व्हावे याबद्दल सांगणार आहे. मी न राहिलो माझा, मी झालो नामाचा, नाम काय घेऊ हेच न स्मरणी राहिले, मी झालो रामाचा. बघा, यातच किती समाधान आहे ना. ह्या नाम जपामुळे आपण आपल्या भगवंताशी एकरूप होतो. पण मग भगवंताशी एकरूप होणं तितकं सोपं नाहीये बरं का. त्यासाठी ना आपल्याला सर्व समर्पण करावं लागतं. म्हणजे आपली काया, वाचा, मन या सर्वांची शरणागती आपल्याला पत्करावी लागते. आपले जे सगळे काही सूत्र असतील ना ते परमेश्वराच्या हातात आपल्याला सोपवावी लागतात. परमेश्वरा, तू मला जसा ठेवशील ना तशी मी राहीन, अशी आपल्या मनाची तयारी व्हायला हवी. जे काही घडतंय ना ते माझ्या इच्छेने नसून परमेश्वराच्या इच्छेने घडतंय असं आपण मानलं पाहिजे. आणि खरंच सांगते, या नाम जपाने ना तुम्हाला भगवंत प्राप्ती नक्की मिळतेच. बघा, मी namsmaran करतोय, आता मी namsmaran करतोय यातही आपला मीपणा येतो. तर माझं तर असं म्हणणं आहे, आपण namsmaran इतकं वाढवलं पाहिजे ना की त्यातला जो मीपणाची जी आपली भावना आहे ना ती पूर्णपणे संपुष्टात यायला हवी. हे namsmaran सुद्धा माझे परमेश्वरच माझ्याकडून करून घेत आहे. आता बघा, namsmaran कोणत्या देवाचं करायचं? तर namsmaran भगवंताचे, परमात्म्याचे, भगवतीचे, कोणत्याही रूपाचे तुम्ही करू शकता. कारण आपण कोणत्याही देवाचं जरी namsmaran केलं ना तरी आपलं namsmaran शेवटी त्या एकाच शक्तीजवळ पोहोचणार आहे, त्या निर्गुण निराकार शक्तीजवळ आपलं namsmaran पोहोचणार आहे. आणि ह्या नामस्मरणासाठीच मग आपण गुरुची निवड करतो. गुरुची निवड केल्यानंतर आपण हळूहळू आपला नामजप वाढवतो. आणि बघा कसंही माहितीये का, म्हणजे जगण्यासाठी आपल्याला जितका श्वास महत्वाचा असतो ना तितकाच आपल्याला अध्यात्मात प्रगती मिळवण्यासाठी नामजप फार महत्वाचा असतो. आणि एकदा का आपल्या ह्या नामजपाने आपल्या शरीरावर ताबा घेतला की आपल्यात ना खूप सारे असे चांगले बदल घडायला लागतात. म्हणजे आपला आत्मा आहे ना ऑटोमॅटिक असा शांत व्हायला लागतो. आपल्याला अशी कशाचीच कमतरता भासत नाही. म्हणजे आपण इतकं समाधानी राहायला शकतो ना की आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा असा परमानंद मिळतो. आता कित्येक साधकांची धडपड आहे ना ही भगवंतासाठी असते, कारण भगवंतापाशी ना समाधान असते आणि आपला भगवंत पण आहे ना फक्त नामाचा भुकेला असतो.
आपल्या देहाची कोणतीही अवस्था असो, आपल्या देहाला कितीही त्रास असो, तरी आपण नाम जप विसरता कामा नये. बघा, खूप साऱ्या लोकांना खूप साऱ्या अडचणी येतात आणि कित्येक लोक त्या काळात भगवंताचं नामस्मरण करायला विसरून जातात. पण आता काही काही लोक असेही आहेत, आता ते आपले प्रारब्धाचे भोग आहे, ते आपल्याला भोगावेच लागणार. आणि म्हणून खूप सारे लोक आहे ना अक्षरशः राजपाट सोडून त्यांनी वैराग्याचा मार्ग अवलंबला आहे. मग त्यांनी तो उगाच अवलंबला का बरं? पैसा, सत्ता ह्या ज्या काही गोष्टी आहे ना, ह्या फक्त आपल्याला आहे ना आपल्या गरजा भागवण्यासाठी आपण त्यांचा वापर करू शकतो. त्या आपल्याला शेवटपर्यंत साथ नाही देत. आता एखादा माणूस कितीही पैसेवाला असला परंतु मरणोत्तर आहे ना त्याच्या मुखात फक्त नामच असते. त्यावेळेस त्याला त्याचा पैसा साथ देत नाही किंवा तो पैसा त्याच्या सोबतही येत नाही, तो पैसा त्याला वाचवितही नाही. अशा वेळेस आहे ना फक्त नाम कामात येते. कारण नामाचं तसं नाहीये, नामाचा लेखाजोखा आहे ना आपल्या परमात्म्याकडे असतो. बघा, एखादी व्यक्ती ना म्हणजे मानवी जीवन जगताना जर तुम्ही काही भोग भोगताय आणि अशा वेळेस आहे ना तुमचं जे काही संचित कर्म आहे ते कमी पडतंय, तर अशा वेळेस तुम्हाला नाम जपाची साथ घेणं खूप महत्वाचं आहे. आणि तेव्हा मात्र आहे ना दाम सुद्धा जे काम करू शकत नाही ते काम नाम करून जातं. आणि तुम्ही नाम कुठल्याही देवाचं घ्यावं, त्याचं विलिनीकरण आहे ना शेवट शिवशक्ती ह्या तत्वातच होतं. आणि अशा प्रकारे साधक आहे ना नामात विलीन होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.